आपण आता नालासोपारा ईस्टला आलेलो आहोत.
ही तुम्ही गप्पे मारत बसतात ना आपापले मित्र घेऊन साईडला, त्याच्यात कन्फ्युजन होते.
मंडळी बारा वाजल्यापासून इथे प्रॅक्टिस करत आहेत. नमस्कार मंडळी, मी चैताली तुमचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संडे आणि जेवण वगैरे आटपलेलं आहे आमचं आणि आता दोन वाजलेले आहेत आणि तीन वाजता आम्ही ईस्टला जायला निघणार आहोत, कारण ईस्टला आज सराव handi लागलेली आहे. थोड्याच म्हणजे अर्धा दिवसातच आता गोपाळकालाही येत आहे, तर त्याची पण प्रॅक्टिस आता चालू आहे आणि मराठा बॉईजची मुलं बारा वाजल्यापासून प्रॅक्टिस करत आहेत. तर आपल्याला ईस्टला जायचं आहे, तीन साडेतीनपर्यंत निघायचं आहे. तर चला आज किती थर लावत आहेत ते पण बघूया आपण. सो इथे handi ची प्रॅक्टिस चालू झालेली आहे आणि आपल्याला आपला सव्वीस नंबर आहे, पाच वाजता बोलवलं आहे, त्यामुळे इथे प्रॅक्टिस चालू आहे. आत्ता जवळजवळ साडेतीन झालेले आहेत आणि सर्व मंडळी बारा वाजल्यापासून इथे प्रॅक्टिस करत आहेत. बारा वाजल्यापासून सगळे बालगोपाल प्रयत्न करत होते, परंतु थर काही लागत नव्हता. handi चे थर एक दोन तीन चार असे वर गेले, परंतु सर्व कर लावण्यात काही सफल होत नव्हते. तीन ते चार थर लावून पण सगळे उभे नव्हते राहत, सारखे पडत होते. त्यामुळे कोचने वैतागून सगळ्यांना आरडाओरडा करायला सुरुवात केली.
काय आलं का राहुल, काय आलं? ही तुम्ही गप्पे मारत बसतात ना आपापले मित्र घेऊन साईडला, त्याच्यात कन्फ्युजन होते. सर्वांनी थरात लक्ष दिलं ना काही कन्फ्युजन होणार नाही. आता कडक लावायचे का बेस सकटचे आणि आवाज कोणाचाच नाही, या आवाजावरती आहे ना पॉइंट आहे.
आणि आवाज चुपचाप शांतीमध्ये लावा लागणार.
मी चढतो, मी चढला, चल, चल, उतर, उतर, उतर.
कोणीच काय बोलायचं नाही, काम करा फक्त.
कोणाचाही आवाज कोणाचा म्हणजे कोणाचाच नाही. अभि बाहेर असेल अभिचा येईल, राकेश दादा बाहेर असेल राकेश दादाचा येईल, मी बाहेर असेल तर माझा येईल, पप्प्या बाहेर असेल पप्प्याचा येईल, कौशिकचा येईल. जो जो लीड घेत असेल त्याचा आवाज असेल त्याचाच ऐकायचा आहे. सर्वांनी कोच बनू नका.
एक आवाज करू नका, आपापल्या जागेवर बरोबर जा. बरोबर आता शिडी बरोबर होती, फक्त तुला पाठी घ्यायला.
आता एकदम शिडी कडक लागलेली होती, ही शिडी लक्षात ठेवा, बरोबर आहे.
भावनेला नको दाखवू, तो दुसरा फोन होता त्याला घे. तू डायरेक्ट भावनेला घेतलं ना.
हे भाई, इकडचं पण बरोबर झालेलं आहे. थोडं अजून कडक घे, वरती आवरून घे, मस्त झालेलं आहे.
बरोबर होतं. बरोबर होतं. चला आवाज द्या. हे बघ आवाज देऊ, सहा लावायचे. चला बारक्या, हे बारक्या आवाज दे. शाबाश. चला कडक हा, सहा पाहिजेत आता. आणि मला आता सहा हवेत हा.
हे आवाज नाही पाहिजे कुणाचा,
कोणाचाच आवाज नको, मला सहा हवेत. हे बघ कोणाचाही आवाज नाही, सर्वांनी आवरून घ्या रे, पुढे या सर्वांनी दाबून जवळ ये, जवळ ये. सर्व पोरांनी दाबून घ्या. चल मस्त तेजस, शाबाश लागला. सर्वांनी पुढे घ्या रे दाबून. ढकलू मस्त, शाबाश मॅडे, उभा राहा. शाबाश शाबाश तेजस, कंट्रोल कंट्रोल. अरे शाबाश, मस्त तेजस, कडक एकदम.
ते हात वरती रे सगळ्यांचे. बस खाली ईश्वर.
बस पकड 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 पकड.
खरं तर चारचा टायमिंग होता, पण तिकडे प्रोग्रामच चार वाजता चालू झालेला आहे आणि आमचा नंबर आहे सव्वीसावा, त्यामुळे आम्ही आमचा नंबर उशिरा येणार आहे. मग सहा सव्वा सहापर्यंत आम्ही घरातून निघू. आणि माऊ पण तिकडे झोपली होती, त्यामुळे मग आम्ही घरी निघून आलो.
एक पाच इथे जा, एक पाच
तो माऊची झोप पूर्ण झाली आहे आणि आता वाजले साडेसहा आणि आता आपण निघालेलो आहोत ईस्टला जायला handi ला. आपला नंबर आहे सव्वीसावा. आपली सर्व पोरं ते बसमध्ये आहेत. अरे रिक्षामध्ये पण आहेत का? हाय हाय हाय.
आपण आता नालासोपारा ईस्टला आलेलो आहोत, कंचन हायस्कूलला.
बस
प्रोग्राम चालू झालेला आहे आणि थोड्याच वेळात आपला नंबर पण आता येणार आहे.
सेकंदावरती आहे ना ग ते, त्यांच्या टायमिंग वरती आहे. हलतोय.
व्हॉलेंटियर्स,
ओ ऊ, नाही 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 नाही, अरे बाप.
खूप सुंदर असा प्रयत्न होता, खूप सुंदर असा प्रयत्न होता. हिंद
तब्बल एक ते दीड तासानंतर आता आपला नंबर आलेला आहे. बघूया आता किती थर लावतायत ते.
श्री शिवसाई गोविंद पथक साईनाथ नगर यांचे कोणी प्रतिनिधी आले का? थोडीशा आणि अंतिमला कोणी यायचंय? दोन मिनिटाचा टाइम स्टार्ट झालेला आहे तुमचं. या दोन मिनिटामध्ये तुम्हाला थराची सजावट करायची आहे. ही थराची सजावट थराला न करता त्याला तुम्हाला खाली स्वच्छ करायचे आहे.
थर लावायला एकच चान्स होता आणि खूप प्रयत्न केला पण थर काही लावता जमले नाही, त्यामुळे सगळ्यांचा मूड ऑफ झाला. पण काहीच हरकत नाही, कारण ही फक्त सराव handi आहे आणि आपली मेन handi ला अजून खूप टाईम आहे आणि तोपर्यंत सगळ्या मुलांची चांगली प्रॅक्टिस होणार आहे. आणि हा व्हिडिओ आता आपण इथेच स्टॉप करत आहोत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
या ठिकाणी.